श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय
नमस्कार. आज दिनांक 23 जून. श्रीराम जय राम जय जय राम. हेतू शुद्ध ठेवावा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. हेतू शुद्ध ठेवावा. मनुष्याने शुद्ध हेतू ठेवण्याचा प्रयत्न करावा. हेतू शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ लागते आणि प्रगतीला मदत होते. हेतू हा विहिरीत असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे. झरा गोड पाण्याचा असला म्हणजे विहिरीचे पाणी स्वाभाविकच गोड असते. म्हणून हेतू शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरिता रामाची प्रार्थना करावी. माणसाला देहरक्षणापुरते अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही. नको दैन्यवाणे जिणे, भक्ती उणे, हेच रामरायाजवळ मागावे. पर्वकाळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो. जे ज्याला पाहिजे ते तो देतो. पर्वकाळात सज्जन तसेच दुर्जनही आपली कामे करून घेतात. जारण मारण ही देखील पर्वकाळात शीघ्र साध्य होतात. आपण मात्र भगवंताचे कसे व्हावे हे पाहावे. शुभेच्छा धरावी, भावना जागृत करावी. काहीही कर पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस, असेच भगवंताजवळ मागावे. आजवर कळत न कळत जे पाप झाले असेल ते नाहीसे कर, पुढे पुन्हा नाही करणार असे म्हणावे. म्हणजे मागली पापे नष्ट होतात. ज्याला विषयाची गोडी असते त्याला नाही परमार्थाची गोडी लागत. नरकातल्या किड्यांना नाही किळस येत. विषयी लोक प्रपंचात रंगून जाऊन साधू संतांची निंदा करतात. त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो. पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत जगात आहेत हे ते जाणत नाहीत. ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्यांच्याहून मी श्रेष्ठ आहे असे म्हणतात. माझे चुकते आहे एवढे कळले तरी चालेल. विषयी लोकांना मला कुठे दुःख आहे असेच वाटते. पण दारूप्रमाणे विषयाची धुंदी उतरली की मग पश्चाताप होतो.
देव आहे असे खऱ्या अर्थाने वाटणारे जगामध्ये थोडेच असतात. सद्विचार, सत्शास्त्र आणि सद्सद्विवेकबुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहेत. प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे, पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे. तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते, पण नुसत्या वाटण्याने काही तो येत नाही. त्यासाठी डॉक्टरचे औषध घ्यावे लागते. तसे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हेच एक औषध आहे. भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काहीही येत नाही. खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातली माती अनेक चाळण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते. त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. शुद्ध असावे आचरण, तसेच असावे अंतःकरण, त्यात भगवंताचे स्मरण, हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे शुद्ध हेतूबद्दल आपल्याला सांगतायत. महाराज म्हणतात की आपला हेतू मुळात शुद्ध असणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, कारण तो तसा जर शुद्ध असेल तरच तशी कृतीही आपल्या हातून घडते आणि आपलं आयुष्य सुफल संपूर्ण होऊ शकतं. आणि यासाठी त्या रामरायाची प्रार्थना करणं अत्यंत जरूर आहे. आणि परमेश्वर खरं तर इतका कृपाळू आहे, दयाळू आहे की सारे जण त्याच्यासाठी त्याच्या लेकराप्रमाणे आहेत. तो चांगल्या वाईट खरं तर साऱ्यांचीच इच्छा पूर्ण करत असतो. पण मुळात आपल्याला हे भान असणं की आपण त्याच्याकडे काय मागावं हे अत्यंत जरूर आहे. आणि आपण त्याच्याकडे अशीच प्रार्थना करावी की हे भगवंता, तुझं स्मरण मला नित्य असू दे. आजवर माझ्या हातून जी पापं झाली असतील, ज्या चुका झाल्या असतील त्या पदरात घे आणि मला माफ कर. आणि यापुढे मला अशी सद्बुद्धी दे की माझ्या हातून तशा चुका किंवा पापं घडणार नाहीत आणि मी तुझ्या दाखवलेल्या मार्गावर सदाचाराने चालत राहील. पण मुळात आधी परमेश्वरावर पूर्ण विश्वास असणारे फार थोडे आहेत आणि ज्यांना आपल्या परमेश्वरावर विश्वास आहे ते मात्र आपला व्यवहारही तसाच करतात. आणि त्यासाठी आपण आपल्या परमेश्वराची सातत्याने प्रार्थना करणं, आपला हेतू शुद्ध ठेवणं आणि त्यासाठी औषधाप्रमाणे जे आपल्या रोगाला बरं करतं तसंच परमेश्वराचं अनुसंधान साधण्यासाठी, त्याच्या प्राप्तीसाठी सातत्याने त्याचं नामस्मरण करणं आवश्यक आहे. म्हणूनच महाराज म्हणतात की अंतःकरणात शुद्ध भाव, सदाचार आणि त्याप्रमाणे आपली कृती आणि सातत्याने त्याचं नामस्मरण हेच परमार्थ साधण्याचं उत्तम साधन आहे. असा हा परमार्थ तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने साधू हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.